नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. परत माझ्या मराठी व्हिडिओ ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आणि आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयाच्या सर्व मित्रमैत्रिणींना खूप खूप शुभे यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. अक्षय तृतीया म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त शुभ मुहूर्त मानला जातो. तर मग माझे वडील इथे केळी कळसं घेण्यासाठी आलेले आहेत. तर मग ते केळी कळसं घेऊन आले घरी. आणि मग नंतर श्रेयश म्हटला की मला पण मम्मी आज देवपूजा करायची. तर मग म्हटलं कर देवपूजा तू. मुलांना पण आपण अशा चांगल्या चांगल्या सवय लागल्या लावल्या तर मुलं पण करतात, त्यांना पण नंतर कंटाळा येत नाही आणि मुलांना चांगली सवय लागते. तर मग त्यांनी सर्व देवपूजा ते करून घेतली. दिदीने पण त्याला नंतर गंधाचा एक टिळा लावला आणि फुलं तोडून आणून त्यांनी सर्व देवांची सर्व सांग संगीत पूजा व्यवस्थित केली. आज आम्ही करणार आहोत पुरणपोळीचा स्वयंपाक. तर मग मी तुम्हाला दाखवते. तर इथं माझी मम्मी आज पुरणपोळीचा स्वयंपाक तुम्हाला करून दाखवते.
पुरण करताना पुरणामध्ये जर पाणी जास्त झालं ना तर एक कापड घेऊन या, असं पिळून काढायचं आणि नंतर त्याच्यामध्ये गूळ घालायचा. माझी मम्मी पुरण पुरणाचा स्वयंपाक अक्षय तृतीयाचा कसा करणार आहे तिथे मी तुम्हाला दाखवते.
तर मग इथे मम्मीने पुरण परतून घेतलं, वाटून घेतलं जा छानपैकी. आणि मग नंतर आता चालली स्वयंपाकाची तयारी. आणि इथे आमटीची पण तयारी. आमटीमध्ये खोबरं घेतलं आहे, लसूण, धने, कांदा, कोथिंबीर आणि नं आग कडा टाकायच्या अगोदर खोबरं आणि लसूण कुटून घेतले. नंतर मग मम्मी म्हटली मला हे करूस तोपर्यंत तूच ती प तूच फोडणी दे याला आमटीला. तर मग मी अगोदर खोबरं लसूणाचं तेल टाकून वाटण केलेलं टाकून घेतलं. नंतर कढीपत्ता टाकला, त्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकली आणि ते केलेलं जे वाटण होतं ते टाकून दिलं. आणि मग नंतर छानपैकी आपली अशी कटाची आमटी तयार. कोणाकोणाला आवडती कटाची आमटी कमेंटमध्ये नक्की सांगा.
चमचा कांदा लसूण मसाला ते हिरव्या मिरच्या टाकलेले आहेत.
चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा कांदा लसूण मसाला टाकून मी छान मस्त आमटी केली, चवदार.
आणि मिक्सरचं भांडं असं धुवून टाकायचं सगळं व्यवस्थित.
आणि पुरणपोळीसोबत
डाळीमध्ये जो कट आपण काढलेला आहे ना, पाणी डाळीचं शिजवलेलं ते टाकून घ्यायचं, याच्यामुळं आमटी खूप छान लागते.
साराची आमटी आणि कटाची आमटी आणि काही ठिकाणी सार बोलतात आमटीला, आमच्या तिकडे कटाची आमटीच बोलतात.
आणि यालाच तर म्हणतात कटाची आमटी.
तुमच्या तिकडे काय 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 म्हणतात आमटीला ते पण आम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पहा वरतून कोथिंबीर भुरभुरून घेतली आणि आमटी आपली तयार झाली खाण्यासाठी. मग नंतर कुरडे पापड भजी सर्व स्वयंपाक करून घेतला.
शेवट शेवटी गरमागरम भजी तळून घेतले. अगोदर सर्व स्वयंपाक करून घेतला आणि नंतर मग नैवेद्य दाखवायच्या वेळेला गरमागरम भजी तळून घेतली. हे पहा खुसखुशीत. आणि मग पप्पांनी नंतर देवा ती अक्षय तृतीयाची पूजा करून घेतली. ते तीन केळी कळसं जे आणली होती ना, त्याचे प्रत्येकाचा एक असतो, वडिलाचे वडिलाचा, आईचा, त्यांना दोन आई आणि एक वडील. तर मग त्यांचं ते त्यांनी अगोदर सर्वप्रथम धुवून घेतले ते केळी कळसं. आमच्या इकडे केळी कळसं बोलताय, तुमच्या तिकडं काय बोलताय ते नक्कीच सांगा. आणि मग नंतर त्याला पाच पाच येडे गोल पांढऱ्या दोऱ्याने लावून घ्यायचे आणि नंतर मग हळदी कुंकू त्याला लावायचं त्या केळी कळसाला. ते आपले पूर्वज म्हणूनच आपण त्यांची पूजा करायची. कधी पण पूर्वजांची आणि कुलदैवताचीच पूजा केलेली चांगली असते, म्हणजे बाकीचे सर्वच असते, पण हे ह्या दोन्हींची पूजा जरी केली तरी बाकीच्यांची गरज नाही पडत. आणि मग आमच्या शर्विल बाळाला पण दर्शन, त्यांचा आशीर्वाद घेतला. या तुम्ही पण सर्वजण जेवण करायला, पुरणपोळीचा स्वयंपाक. मग नंतर आमचं जेवण झालं. मग नंतर भाऊ करवंद घेऊन आला होता. ते करवंद पण आमच्या इकडे त्याला डोंगरचे काळे मैना पण म्हणतात. आणि नको असणारा क्षण परत आला. तर मग माझा छोटा भाऊ चालला पुण्याला. आला होता दोन दिवस यात्रेला, नको नको म्हणत होता, तरी पण आला.
Bye bye.
तर मग आता बाय बाय करतोय, वाईट वाटत होतं जाताना. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकनला क्लिक करा. आणि मग त्याच्या मागे शर्विल पण लागला आणि वि श्रेयश पण, ते दोघं पण गेले. मग व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.